गाडगे महाराज यांच्या पुण्यभूमीत अंधश्रद्धेला स्थान नाही, डॉक्टर राजेंद्र गवई यांचे प्रतिपादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, अमरावती येथे गाडगे बाबा समाधी, गाडगेनगर, अमरावतीपर्यंत पदयात्रा काढण्यात आली. सर्वप्रथम डॉक्टर राजेंद्र गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून संत गाडगे बाबा प्रतिमा दिंडीसह पायदळ दिंडी यात्रा हजारोंच्या संख्येने गाडगे बाबा यांच्या समाधीस्थळी पोहोचली. डॉक्टर राजेंद्र गवई यांनी समाधीला पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. तसेच सर्व रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गाडगे बाबा यांना अभिवादन केले. समाधीस्थळी डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आपले विचार मांडले. महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांच्या हिऱ्यांनी जन्म घेतला. शिवाजी महाराज, महात्मा गांधी, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, पंजाबराव देशमुख. त्यातही गाडगे महाराज, तुकडोजी महाराज व पंजाबराव देशमुख यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये जन्म घेतला. तेव्हा या पुण्यभूमीत अंधश्रद्धेला स्थान नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा उपयोग घेऊन परिश्रमाने युवकांनी प्रगती करावी, असे आपल्या भाषणातून त्यांनी सांगितले. याप्रसंगी अर्जुनराव खंडारे, बुलढाणा जिल्हा युवा जिल्हा अध्यक्ष प्रशांत तायडे, हिम्मतराव ढोले, विष्णुबुवा कुऱ्हाडे, अनिल गवई, दीपक सरदार, किशोर मोहोळ, राजेश सरवटकर, प्राध्यापक सुनील जवंजाळ, साहेबराव भालेराव, गौतम नाईक, लाला तिवारी तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंडियाचे हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.